नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे बुलेटवाला या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि काल मस्त कांदळगावची ट्रिप करून मी आलो परत मालवणमध्ये. आणि मग मालवणमध्ये आल्यानंतर मग राहायचं कुठे हा मी विचार केला आणि मग मला एक मस्त रिसॉर्ट मिळालं, म्हणजे होम स्टे आहे ऍक्च्युली. आणि इथं आल्यानंतर अगदी समुद्राच्या किनाऱ्यावर वेलंकनी नावाचा एक होम स्टे होता, जिथे मला फक्त तीन हजारामध्ये ही रूम मिळाली आहे. मस्त रूम आहे, अगदी बाहेर व्ह्यू पण बघू शकता तुम्ही, डायरेक्ट समुद्र किनाऱ्यावर ही रूम आहे. आणि ऍक्च्युली इथं येण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा झाला की इकडे जेवण पण होतं, नाश्ता पण होता आणि त्याचप्रमाणे इथल्या ज्या काही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी आहेत त्या सुद्धा हेच लोक आपल्याला करून देणार आहेत. तो निकलते हैं आगे जाके अपन स्पोर्ट ऍक्टिव्हिटी भी करेंगे. तर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करायला पण मी यांच्या थ्रू जाणार आहे. डॉल्फिन पाहण्यासाठी सकाळी सकाळी हे घेऊन आपल्याला इकडे जातात आणि तिकडे आपल्याला डॉल्फिनचं दर्शन पण करून देतात. आतमध्ये एक बेट पण आहे आणि ते बेट सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. बुलेटवाला या सिरीज मध्ये आपण अख्खा महाराष्ट्र बुलेटवर सफारी करतोय आणि सध्या मी कोकणामध्ये आहे. इथे सध्या मी जिथे उभा आहे ना, इथे मी बुलेट आणू शकत नाही, कारण अरबी समुद्रात मध्ये येऊन मी थांबलोय. हा एक ना जबरदस्त स्पॉट आहे जिकडे पूर्ण रॉक्स आहेत, म्हणजे दगड आहेत आणि चारी बाजूने समुद्र आहे. इकडे येण्यासाठी तुम्हाला ना बोटीनं यावं लागतं आणि मी एका अशाच बोटीमध्ये बसून मस्त आतमध्ये आलोय. मध्ये डॉल्फिन्स पण आम्हाला दिसले, खूप सारे डॉल्फिन पण मी याच्यामध्ये कैद केलेले आहेत माझ्या कॅमेऱ्यामध्ये. आणि मागे ना इकडे एक आयलंड दिसतंय, कवडा रॉक नावाचं ते आयलंड आहे आणि ते जवळपास समुद्र किनाऱ्यापासून साडेसात आठ किलोमीटर आतमध्ये आहे आणि तिथे पण मी जाणारच आहे. आणि आता जिथे उभं आहे हा पण एक जबरदस्त स्पॉट आहे, जिथं संगम नावाचा हा स्पॉट आहे. इकडे नदी दिसेल तुम्हाला आणि नदी आणि समुद्राचा जो काही संगम आहे तो या स्पॉटवर झालेला आहे. बुलेट पण इथं आणली असती तर मजा आली असती, पण पाण्यामुळे आपण आणू शकत नाही. थोड्या वेळासाठी आपण इकडे थांबलेलो होतो आणि हा जो पॉइंट आहे या पॉइंटला ऍक्च्युली शिंपला पॉइंट असं म्हणतात, म्हणजे शंख आणि शिंपले इथे मिळतात. माझ्या हातामध्ये सुद्धा एक मस्त शंख मला मिळालेला आहे, याच्यामध्ये जीव पण दिसत आहेत थोडेफार. ऍक्च्युली इथं खूप सारे शंख शिंपले मिळतात आणि आपण ते हाताने काढू पण शकतो, म्हणजे इतकं डीप पाणी नाहीये. इकडे पुढे थोडं डीप पाणी आहे. आणि इथं आताच मला थोड्या वेळापूर्वी तो एक सी लायन सारखाच प्राणी, त्याचं नाव मला ऍक्च्युली माहिती नाही, पण तो जो डॉल्फिन सारखाच तो एक मासासारखाच प्रकार आहे आणि तो छोट्या छोट्या माशांना खातो. तो आता इथं आलेला होता, कॅमेऱ्यात काय तो दिसू शकलेला नाहीये, पण डॉल्फिन मात्र मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्याला इकडे घेऊन येण्यामध्ये माझ्या मित्राचा हात आहे आणि या मित्राचं नाव आहे ऑल्विन, जो मालवणमध्ये चिवला बीचवरच रिसॉर्ट आहे आणि तिथे तो राहतो. अं, तुझ्या रिसॉर्टचं नाव सांग पहिला काय?
Velankani homestay.
काय?
Velankani homestay.
Velankani homestay नावाचं त्याचं रिसॉर्ट आहे आणि तिथे समोरच मग हा सगळा समुद्र आहे आणि त्याच्यामध्ये त्याची ही बोट सुद्धा आहे. म्हणजे याचं काय रेंट वगैरे कसं असतं आणि काय असं ओव्हरऑल दिवसाचा तुझा रुटीन कसा असतो ते पण सांग.
ओव्हरऑल दिवसाचं म्हणजे सकाळची साडेसातला एक ट्रिप निघते, दोन तासाची राईड असते.
हम्म. हम्म.
त्या राईडमध्ये पहिला पॉईंट असतो रॉक गार्डन. हे रॉक गार्डन बॅक साईडने आम्ही दाखवतो बोटने.
हम्म.
त्याच्यानंतर दुसरा पॉईंट डॉल्फिन दर्शन.
हम्म.
डॉल्फिन दर्शन झालं की डॉल्फिन रोजच्या रोज सांगू शकत नाही शंभर टक्के, पण नाईन्टी पर्सेंट दिसणारच.
आज दिसलेच आपल्याला डॉल्फिन.
हा, दिसणारच. ते झालं की आपलं कवडा रॉक आयलंड ते करतो.
अच्छा, हे म्हणजे कवडा रॉक आयलंड ना मागचं?
हां, मागचं कवडा रॉक आयलंड करून आल्यानंतर अशी तोंडवळी बीच दाखवून संगम पॉईंट दाखवतो.
हा. हा.
संगम म्हणजे नदी आणि समुद्र हा एकत्र होतो.
कुठली नदी आहे ही?
ही गड नदी आहे, गड नदी.
गड. अच्छा, आणि कुठून उगम पावते म्हणजे याचा उगम कुठे आहे?
हिचा उगम कणकवली, कणकवलीच्या एक पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये आली.
अच्छा, आणि इथे येऊन संपते ही नदी.
हां,
म्हणजे पहिल्यांदा मी पण अं, मला प्रश्न पडायचा आधी की नदी जी समुद्राला जाऊन मिळते ती कशी असते, हा प्रश्न आम्हाला आम्ही भूगोल शिकताना पडायचा, पण फायनली इथं मला दिसलंय. देवबागमध्ये पण मी बघितलं, तिकडे कुठली नदी आहे देवबागची?
देवबागची.
आहे कुठली तरी नदी, जाऊ दे, पण या नदीचं तर ही गड नदी आहे आणि इकडे संगम झालेला आहे. बाकी अजून तुझं स्कुबा डायव्हिंग पण तुमच्याकडे होतं,
हा, स्कुबा डायव्हिंग पण आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये तू ट्रेन आहे म्हणे, म्हणजे तुला ऐकलं तुझ्याकडून मगाशी.
एक मी पाच सहा वर्ष झाली स्कुबा डायव्हिंग कंटिन्यू करायचो, आता फक्त बंद केलं, आता ही बोटिंग करतो.
हम्म. अच्छा, बोटिंग करतो. तर तुम्हाला सुद्धा असं बोटिंग करायचं आहे आणि या पॉइंटवर यायचं आहे तर काय करायचंय, ऑलविनशी संपर्क साधायचा आहे. ऑलविनचं इकडं होमस्टे आहे आणि त्याचं डिटेल मी तुम्हाला सांगणारच आहे. इकडे शिंपला पॉईंट जो आहे ना, तिथं मला एक काका मिळाले आणि काका जे आहेत ते इथं येऊन दररोज त्यांचं ना हे इकडे स्टॉल लावतात. तर ऍक्च्युली तुमचं गाव कुठलं आहे?
कोळंब.
कुठं आहे? कळून इथंच आहे का?
इथेच आहे ह्या बाजूला.
दररोज येता कसं तुम्ही?
हा, रोज मी गाडीने येतो किंवा टेम्पोने येतो आणि मग तिथून होडीने ह्या साईडला येतो.
हा, ही होडी आहे तुमची.
ही होडी आहे आमची.
डेंजर काम काय तुमचं?
हा, सकाळी साडेसातला येतो.
हा,
इडली, पोहे, सँडविच, आंबोळी, घावणे, चहा, कॉफी हे सगळं घेऊन मी येतो.
आणि किती वाजेपर्यंत असता तुम्ही इथं?
साडेदहा अकरा वाजेपर्यंत सकाळी.
सकाळी? अच्छा, आणि येता एकदम सकाळी येतं?
त्याच्यानंतर बोटी येत. हां, सकाळी येतो साडेसातला, साडेदहा अकरा वाजेपर्यंत कस्टमर इथे येतात.
अच्छा, आणि हे हेच तुमचा बिझनेस आहे की अजून दुसरं काही आहे?
नाही, हेच बिझनेस आहे.
म्हणजे बरोबर चार तासाचाच बिझनेस आहे तुमचा फक्त.
हां, चार तासाचा बिझनेस आहे फक्त.
आणि मग सीझन सीझन टाइम असेल ना फक्त तुमचा, याच्यानंतर आधी मग काय करता तुम्ही?
नाही, हेच असतं कायमस्वरूपी, हेच चालू.
हा.
फक्त कस्टमर चालू झाले का डेली सकाळी साडेसातला येणे, दहा साडेदहा अकराला जाणे.
हम्म. हम्म.
क्या बात आहे. म्हणजे असेही लोक आहेत की असे चार तासाचे बिझनेस डायरेक्ट समुद्राच्या मध्ये येऊन करतात आणि तोच त्यांचा कायमचा बिझनेस आहे. भारी यार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ना विविध प्रकारचे लोक आहेत आणि विविध प्रकारचे कामं पण करतायत आणि तेच आपण एक्सप्लोअर करण्यासाठी बुलेटवर निघालोय आपण आणि बुलेटवर अख्खा महाराष्ट्र दौरा करतोय. सुरुवात कोकणापासून झाली आहे आणि आता मात्र मी आहे एका बेटावर. चला मग पुढे अजून बरेच काही आपल्याला बघायचं आहे. Set, thank you. सगळं काही तुम्हाला एक दोन तासामध्ये फिरून परत तुम्हाला चिवला बीचवर सोडलं जातं. तर ओव्हरऑल मला तर खूप मजा आली. तुम्ही सुद्धा या राईडची मजा घेऊ शकता. चिवला बीचवर आपण जिकडे स्टे केलं ना, बरोबर त्याच्या समोर इकडे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी होतात आणि पूर्णपणे खूप साऱ्या वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी तेच करून देतात. म्हणजे एकतर आपण राहणं खाणं पण तिथंच आणि डायरेक्ट समोर बीच आहे आणि बीचवर येऊन तुम्हाला राईड पण केली जाते. आणि त्याचप्रमाणे जिथे काही वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आहे, ज्याच्यामध्ये बनाना राईड आहे, जेट स्की आहे आणि स्कुबा डायव्हिंग, परत स्नॉर्कलिंग, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात एकाच पॅकेजमध्ये. मग त्यासाठी तुम्हाला चिवला बीचवर येऊन इकडे रिसॉर्ट बुक करावं लागेल आणि त्यानंतर ऍडिशनल या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच ठिकाणी मिळू शकतात. भारी आहे ना एकदम? यायला लागते मग एकदा इकडे. मागे जी जेट स्की दिसते ना, तर जेट स्कीच्या राईडवर मी जाणार आहे. पहिल्यांदा जातोय, बघूया आता कसा एक्सपिरियन्स आहे, शेअर करतो आल्यानंतर. तर आजचा दिवस ना मस्त होता. म्हणजे सकाळी सकाळी मी डॉल्फिन दर्शन केलं, स्पोर्ट ऍक्टिव्हिटी केली, आता जेवण करेल आणि इथून मग पुढच्या दर्शनासाठी परत जाईल. तुम्हाला काय करायचंय तुम्हाला काय करायचंय तर हा व्लॉग संपूर्ण बघायचा आहे, आवडला तर कमेंट पण करायचे आणि लाईक करायचं. बुलेटवाला चॅनलचं नाव आहे, ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. So like, share and subscribe. आणि माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला आर जे अक्की हे माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, फेसबुकला पण आर जे अक्षय नावानं माझं अकाउंट आहे, तर त्याला सुद्धा फॉलो करायचं आहे. तर चला मग पुढच्या प्लॅनसाठी रेडी होऊया. Tata, bye bye, take care.